शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माया धरती या पोटी व जशी लेकरा माया धरती या पोटी व गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग जशी ज्योतिबा संग सावित्री माई व शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माय धरती या पोटी व जशी लेकरा माय धरती या पोटी व दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठा. हा दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता वर्गामध्ये आमच्या दादा घर पण मोठ मोठ. विद्यावान आम्ही खरं खरं धनवान व. चला चला, प्रार्थना झाली. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. चला आपल्या आपल्या वर्गाकडे चला. सर्व शिक्षक यांना विनंती आहे, आपण शिकवायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे थंडी खूप आहे ना रे यावर्षी.
होय, पण धुकं कुठे दिसत नाही.
हा, तू उठ नऊ वाजता आणि विचार, धुकं कुठं दिसत नाही.
हम्म तू कितीला उठतोयस ते आम्हाला माहित नाही व्हय?
काय सांगायला मर्दान, नऊला उठतो आणि हे सांगायला मर्दा.
अरे ज्ञानू, काय झालं?
झालाय विषय, गेला विचारा. मला गडबड आहे, फुटबॉलची मॅच आहे, मी जातो.
अरे काय
अरे काय विचार, का
याला विचारा, याला विचारा,
झालं, काय झालं, काय
रागा निघालायस?
विचारा नीट याला विचारा.
अरे थांब तरी थोडं.
काय झालं, काय झालं?
काय कुठं याला विचार, हे विचारायला आलाय मला थंडी लय आहे. मी म्हणलो याला एवढं ते धुकं लय नाही.
अरे यार, अरे काय संकेत, आता पहिल्यासारखं काय राहिले सांग. हिवाळ्यात पाऊस पडतोय, पोरं आजारी पडायला लागल्यात, माणसं आजारी पडायला लागल्यात, आणि काय तुमचं मर्दा.
अरे साई, अरे काय गडबड?
शाळेत निघालोय, सव्वीस जानेवारीची तयारी कराय.
बर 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 ठीक आहे ठीक आहे, ओके.
काय विश्वजीत, आता ही सव्वीस जानेवारी, पहिले आपली काय सव्वीस जानेवारी असायची.
पहिलं सव्वीस जानेवारीचं काय सांगू, आमच्या काळचं त्यावेळी आमच्या चड्डीला बटन नसायचं, आम्ही बटन लावून त्यावेळी शाळेत जात होतो. रात्री शर्ट निळीत घालायची, तो शर्ट आम्ही उन्हात टाकायचं, सकाळी उठून तांब्यात इस्तू घालून इस्त्री करायचा आणि तो शर्ट घालून आम्ही शाळेला जायचं.
होय मर्दा, फाट्यावर गेलो, कपडे घेतलीत, त्यात पण हे नको त्यो नको, कपडे घेतलीत. त्यानंतर बाहेर पडलो, मग घेतला बूट, बुटात पण हे नको त्यो नको, बूट घेतला, म्हणलं झाली खरेदी. तर कुठलं, नंतर म्हटले गजरा पाहिजे, त्यानंतर झेंडानी पाहिजे, हे सगळं घेतलं. मग मी आवरून आलो खाली गावात.
आत्ताच्या मुलांना सगळं नवीन लागतंय बघ. बर चल, मी जातो, मला गडबड आहे.
चालते, चल भेटू परत.
ठीक आहे ठीक आहे, बाय बाय.
ओके चल.
शाहू छत्रपती राजाची गा राजाची, ताकद होती भीमाची दादा भीमाची. राधा नगरीला बांधले तळे, कोल्हापूरला पाणी मिळे. सोय केली जनतेची गा जनतेची, ताकद होती भीमाची दादा भीमाची. शाहू छत्रपती राजाची गा राजाची, ताकद होती भीमाची दादा भीमाची.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
आता आपली ही मासिक मीटिंग शाळा व्यवस्थापन कमिटीची आपण घेतलेली आहे. ही मीटिंग सव्वीस जानेवारीसाठी आपण आयोजित केलेली आहे. या कमिटीसाठी काय कार्यक्रम राबवायचे आहेत यासाठी आपल्याला पूर्ण मार्गदर्शन हे शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर आपल्याला आता देतील.
आज शनिवार दिनांक चोवीस एक सव्वीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित केलेली आहे. ही सभा प्रजासत्ताक दिन कसा साजरा करायचा याच्याविषयी चर्चा करण्यात आली. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक असल्यामुळे झालेली आहे, त्यामुळं कोणत्याही व्यक्तीच्या हस्ते झेंडावंदन फडकू नये, शाळेच्या मुख्याध्यापकांनी ध्वजारोहण करावं असं या सभेमध्ये ठरलेलं आहे.
अशी प्रभात फेरी पाहिली की मन भरून येतं, जुन्या आठवणी ताज्या होतात. खरंच काय दिवस होते ते. कोण ढोल वाजवायचं, कोण घोषणा द्यायच्या. शिक्षक तर मुलांना सरळ रेषेत चाला असं बजावून सांगायचे. असं करत आम्ही गावचा पूर्ण वळसा घालायचो आणि नंतर ग्रामपंचायतीमध्ये यायचो.
भारतीय प्रजासत्ताक दिन आज आपण ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये साजरा करत आहोत.
मी जागरूक राहीन आणि टीबीशी संबंधित भेदभाव आणि कलंक समाप्त करेन. पूर्ण समर्पण भावनेने मी भारताला टीबी मुक्त बनवण्याच्या यज्ञामध्ये माझे पूर्ण योगदान देईन.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास.
पूर्वी आम्ही झेंडागीत, राष्ट्रगीत एवढंच म्हणायचो, पण आता समाज प्रबोधनाचे संदेश पण दिले जातात.
माए तेरे लिए मर मिटेंगे, तेरे बेटे ना पीछे हटेंगे. जब तुझ पे आँच आए हमें तू पुकार लेना, बलिदान का बहाना हमें बार बार देना. ये जो जानवान है तेरे सामने क्या है, कोई शूरवीर ही प्राण दान देता है. माँ से है माटी, माँ से है माथा.
श्रीमान सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते व्हावे अशी विनंती.
तारों को चूमे तिरंगा, मेरे लहू का है फायदा क्या, आए ना माँ जो ये काम तेरे.
मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय!
हाथ में हाथ में तिरंगा, तारों को हाथ में तिरंगा.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, हे घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
गावची प्रभात फेरी पूर्ण केल्यावर मुलांनी शिक्षकांनी गाण्यांच्या तालावर बसवलेलं कवायतीचा प्रकार अगदी उत्तमरित्या पूर्ण केले. आम्हाला एवढं त्या काळात समजायचं नाही, पण आत्ताची मुलं खूपच हुशार आहेत ना.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजवीर अंकुर. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन होय. आज सोन्याचा दिवस आहे. आपण बिनजबाबदार नागरिक बनूया. झाडे लावू, झाडे जगू. जय हिंद, जय भारत. Thank you.
नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
हा असा संपूर्ण कार्यक्रम बघितल्यानंतर आम्हाला पण आमच्या जुन्या आठवणी ताज्या होतात. संपूर्ण कार्यक्रम आटपल्यानंतर त्या चॉकलेटच्या एका गोळीसाठी जी धडपड असायची ती खरंच खूप वेगळी होती.
नागरिक आज या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं, विद्यामंदिर सावरवाडी शाळेच्या वतीनं मी जाहीराचा आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.